ठरलं तर मग या मालिकेच्या 20 नोव्हेंबरच्या भागात अर्जुन आतमध्ये आलाय. पूर्णाची, पूर्णाची काय झालंय असं म्हणत पूर्णाजीला उठवण्याचा प्रयत्न करतोय आणि पूर्णाजी अजूनही बेशुद्ध आहे. आता अर्जुन घाबरलाय, अश्विन घाबरलाय, दोघं जण धावत पळत तिकडे आले आणि त्यानंतर अर्जुन म्हणतोय, अश्विन काय झालंय पूर्णाजीला? त्यानंतर मग आता तो पूर्णाजीला चेक करतो आणि थोड्याच वेळात पूर्णाजी शुद्धीवरती येते. अश्विन म्हणायला लागतो, पूर्णाजी काय झालं? अगं तू काही झोपेच्या गोळ्या वगैरे घेतल्यास का? यावरती कल्पना सांगायला लागते, नाही नाही, पूर्णाईंना झोपेचा कधीच प्रॉब्लेम नाही आहे, त्या देवाच्या कृपेने त्यांची झोप एकदम पद्धतशीर आहे आणि त्यामुळे त्या कधी झोपेसाठी गोळ्या नाही घेत. यावरती मग आता इकडे अश्विन सांगायला लागतो, नाही नाही, पण आत्ता हे जे बीपी वाढलंय ना आणि ज्या प्रकारे ती झोपली होती ना त्याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते की पूर्णाजीला म्हणजे काहीतरी सिडेटिव्स दिलेले आहेत. यावरती ती म्हणते सिडेटिव्स? यावरती मग आता तो म्हणतो, तू आठव बरं. अश्विन सांगायला लागतो की काय काय खाल्लं होतंस बरं तू, आठव जरा. असं म्हटल्यावरती पूर्णाजी सांगायला लागते, नाही रे तसं काही मी खाल्ल्याचं मला आठवत नाहीये, पण असं म्हणत तिला आता अचानकपणे क्लिक होतं की सदाशिव आणि मैनावतीने तिला गोड कॉफी दिली होती आणि मग ती म्हणते, हो हो, सदाशिव मैनावतीने मला आता कॉफी दिली होती. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सायली चिडते, म्हणजे त्यांनी कॉफीमध्ये गुंगीचं औषध टाकलं होतं, पूर्णाजींना झोपवून ठेवून चोरी करण्याचा हा त्यांचा घाणेरडा डाव होता असं म्हणत सायली आता चांगलीच चिडते. आणि त्यानंतर अश्विन आता खूपच इकडे अस्वस्थ असतो, अर्जुन अस्वस्थ असतो, पूर्णाजीला झालेला हा त्रास कुणालाही बघवत नसतो. आणि त्यानंतर मग आता नाटक करत प्रिया सांगायला लागते, अश्विन अरे पूर्णाजीला काही होणार तर नाही ना? म्हणजे कसं आहे ना, मला खूपच चिंता वाटते, या सिडेटिव्हचा आफ्टर इफेक्ट वगैरे असा काही होणार नाही ना? यावरती अश्विन म्हणतो, तू चिंता करू नकोस, असं काही होणार नाहीये, आफ्टर इफेक्ट वगैरे काही होणार नाही, पूर्णाजी बरी आहे. यावरती आता सायली सांगते, पूर्णाई तुम्ही थोडंसं काहीतरी खाऊन घ्या बरं, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. असं म्हणत सायली आता पूर्णाईला भरवण्याचा प्रयत्न करते आहे आणि तोपर्यंत इकडे आता अर्जुन खूपच अस्वस्थ आहे. अर्जुन सांगतोय की पूर्णाजी तुला काही झालं असतं तर खरंच मला इतका त्रास झाला असताना, असं म्हणत तो आता अक्षरशः डोळ्यात अश्रू आणून रडत आहे. पण त्याच वेळेला आत्तापर्यंत प्रियामुळे दुरावलेला अश्विन त्याच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि हात ठेवून तो म्हणतो, दादा तू काळजी करू नकोस, पूर्णाजीला काहीही होणार नाहीये, मी आहे ना, पूर्णाजी ठणठणीत आहे आणि तिला काहीही झालेलं सुद्धा नाहीये. यावरती अर्जुन सांगायला लागतो, अरे विचार करून सुद्धा आता मला खूपच त्रास होतोय की या सगळ्यामध्ये पूर्णाजीला काही झालं असतं तर, तिच्या जीवाला काही बरं वाईट झालं असतं तर. यावरती तो म्हणतो, दादा चिंता करू नकोस, मी आहे ना. यावरती पूर्णाजी सांगायला लागते, इतकी सगळी प्रेम करणारी माणसं माझ्या जवळ असतील तर मला कधी काय होणार आहे? म्हणजे माझं काळजी घेणारा माझा मुलगा, माझी सून, माझी नातवंड ही सगळे सगळे इतकी माझ्या जवळ आहेत ना माणसं की त्याच्यानंतर मला आता कुणाचीही काही भीती नाही आहे. तुम्ही चिंता कुणीच करू नका, मी एकदम व्यवस्थित आहे असं म्हणत मग आता पूर्णाजी इकडे सूप पिते आणि त्यानंतर सगळ्यांनाच पूर्णाजीची खूपच चिंता वाटत असते की नक्की आता काय होईल, कसं होईल, पूर्णाई या सगळ्यामध्ये आता काही तिला झालं असतं तर. प्रत्येकाच्या डोक्यामध्ये तोच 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 विषय आहे. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता इकडे आपल्याला सीन दाखवला जातो तो म्हणजे दोघं जण म्हणजे साक्षी आणि सचिनचा. सचिन आता काहीतरी काम करत असताना साक्षी तिकडे येते आणि साक्षी एकदम छानपैकी ड्रेस घालून तयार झालेली असते आणि त्यावरती सचिन तिच्याकडे वळून पाहतो आणि वाव you looking gorgeous असं म्हणत तिला कॉम्प्लिमेंट द्यायला लागतो. त्यावरती ती आता सांगायला लागते, अच्छा म्हणजे आहे म्हणायचं तुझं लक्ष तर, मला तर वाटलं की कामाच्या व्यापामध्ये इतका गुंगून गेला असशील ना की तुला मी कशी दिसते काय दिसते हे सांगायला सुद्धा वेळ मिळणार नाही. यावरती तो म्हणतो कमॉन, काहीही बोलू नकोस हा, असं कसं होईल, इतकी छान दिसतेस तर मी तुला कॉम्प्लिमेंट तर देणारच की, असं म्हणत तो तिच्याशी बोलत आहे. यावरती मग आता साक्षी सांगायला लागते, आजचा दिवस आहे ना, हा आजचा दिवस फक्त आपला असणार आहे, रात्रभर बाहेर जायचं आहे, आजची रात्र पण धमाल करायची आहे असं म्हणत ती आता सचिनसोबत बोलत आहे आणि त्यानंतर ती सचिनच्या बाजूला येऊन बसते. इकडे तोपर्यंत सचिनने टीव्हीवरती न्यूज लावल्यात प्रेक्षकांनो आणि या न्यूज कंटिन्युअसली चालू आहेत आणि या न्यूज चालू असताना त्याच्यामध्ये दोन जे जन्मठेपेचे आरोपी आहेत ते आता जेलमधून पळून गेलेत अशी कंटिन्युअसली बातमी फ्लॅश होतीये. सचिन त्या बातम्या बघतोय तोपर्यंत साक्षी त्याच्या बाजूला येऊन बसले आणि ती सांगते, आजचा प्लॅन हा अजिबात कॅन्सल करायचा नाहीये, काहीही झालं तरीसुद्धा आजचा प्लॅन हा आपला वर्कआउट झालाच पाहिजे असं म्हणत ती आता त्या प्लॅनबद्दल त्याला सांगतीये. आणि त्याच वेळेला समोर ती बातमी ऐकून सचिन थोडासा अस्वस्थ होतो आणि तो म्हणतो, काय दोन खून करून कैदी फरार, मला तर खरंच कळत नाहीये, कमाल वाटते या इंडियामध्ये हे असं सगळं घडतंय. म्हणजे बघ ना, कॅनडामध्ये असतं ना तर त्यांना कुठूनही शोधून काढलं असतं, जंग जंग पछाडले असते पण त्यांना शोधून काढलं असतं आणि त्यानंतर त्यांना आता चांगली शिक्षा दिली असती. इंडियामधले कायदे कानून जरा आता हलकेच आहेत. आणि अजून मला एक गोष्ट काय वाटते माहिती आहे का, एखादा माणूस दुसऱ्या माणसाला कसा काय मारू शकतो, म्हणजे खरंच मला कळत नाहीये की एखाद्या माणसाने आता इकडे असं इतकं क्रूर व्हावं की तो दुसऱ्या माणसाला मारू शकतो. नाही नाही, मला आता खूपच हे वाटतंय. आता हा विषय काढल्यावरती साक्षी गडबडते, म्हणजे आता पूर्णपणे घाबरलेली साक्षी आता अचानकपणे शांत झालेली बघून आता सचिनला पण जरा आश्चर्य वाटतं, काय ग काय झालं?
यावरती ती म्हणते नाही नाही काही नाही. तो म्हणतो जाऊ दे, मी सुद्धा कसला विषय काढत बसलो, मला पण कळतच नाहीये. बरं जाऊ दे, तू सोडून दे, तू कोणत्या तरी प्लॅनबद्दल मला आता सांगत होतीस ना. यावरती आता इकडे सायलीच्या अजिबात म्हणजे इकडे साक्षीच्या अजिबात डोक्यात नाहीये की ती काय बोलत होती, कारण हे सगळं ऐकल्यामुळे ती ऑलरेडी अस्वस्थ झालेली आहे आणि त्यामुळे ती आता अस्वस्थ असताना लगेचच इकडे ती सांगतेय नाही काही नाही, मी विसरले मी काय बोलत होते ते. सचिन म्हणतो असं कसं, अगं आत्ता तर तू प्लॅनच्या बद्दल सांगत होतीस की नाही, सांग बरं मला काय प्लॅन आहे, असं म्हणत मग मात्र तो आता बोलतोय. बरं हे सगळं चालू असताना ती सांगायला लागते अरे नाही तसं काही प्लॅन नाही आहे, मला फक्त इतकंच म्हणायचं होतं की आजची रात्र आपण आता सोबत घालवूया बस, बाकी काहीच नाही. यावरती तो म्हणतो चिंता करू नको, आज रात्री आपण आता सोबतच राहायचं आहे, छानपैकी डिनर करायचं आणि त्यानंतर मग आता एन्जॉय. इकडे तोपर्यंत आता आलेला आहे अश्विन आपल्या घरी रूममध्ये. रूममध्ये आल्यावरती तो म्हणतो कसली नालायक फॅमिली आहे ही, म्हणजे खरंच यांचं मला काही कळतच नाहीये. बरं झालं सायली वहिनीने खूप चांगला निर्णय घेतला, यांचं जे काही घाणेरडं सत्य आहे ते घाणेरडं सत्य आता सगळ्यांच्या समोर आलं, म्हणजे हे खूपच चांगली गोष्ट झालेली आहे. आता सारखं सारखं अश्विन बाजू घेतोय सायलीची, हे बघून आता प्रिया खूपच चिडते प्रेक्षकांनो. आणि प्रिया सांगायला लागते काय चाललंय तुझं सारखं आपलं सायली सायली सायली, म्हणजे कसं आहे ना, मला मान्य आहे की तिने जे केलं ते ठीक आहे, पण तिच्या जागी दुसरं कुणीही असतं ना तरीसुद्धा त्यांनी तेच केलं असतं ना, तू एवढं तिची का बाजू घेण्याची गरज पडले? यावरती अश्विन म्हणतो मला तिची बाजू घेण्याची गरज नाही आहे, खरं तर ह्या लोखंडे फॅमिलीला चांगलाच धडा शिकवायचा होता. म्हणजे बघितलंच ना कसे वागत होते, पूर्णांजीला औषध दिलं, घरामध्ये चोरी करतायत, मला तर कळतच नाहीये काय ह्यांचं चाललं होतं. यावरती मग आता प्रिया म्हणते झालं, पुन्हा एकदा सायलीचं कौतुक सुरू केलंस, जा त्या सायलीचे गुणगानच गात जा. यावरती तो म्हणतो अगं असं काय करतेस, तिने जे केलं ते योग्य आहे, ते योग्यला योग्य बोलायला नको का? यावरती आता प्रिया अधिकच चिडते, जा जा तुला पण सगळ्यांच्या प्रमाणे त्या सायलीचंच कौतुक आहे, काय कौतुकास्पद केलंय, अरे कोणीही असतं आणि कोणालाही हे समजलं असतं तर असंच झालं असतं. आणि प्रिया आता खूपच चिडते, अश्विनला कळतच नाही की हिच्या चिडण्याचं कारण काय आहे, पण प्रिया विचार करते कळतच नाहीये की या भिकारड्यांना या घरातून हाकलवून दिले म्हणून मी खुश होऊ की आता सायलीचे खरे आई वडील हे नाही आहेत हे सिद्ध झाले म्हणून दुःखी होऊ. मला खरंच कळत नाहीये की कसं रिॲक्ट कसं करायचंय मी, असं म्हणत ती आता खूपच अस्वस्थ झालेली आहे. तोपर्यंत अश्विनशी भांड भांड भांडले, अश्विन तिच्यावरती चिडलाय आणि अश्विन तिकडून निघून गेलाय. तोपर्यंत प्रियाला काही कळतच नाहीये की आपण रिॲक्ट कसं व्हायचंय. इकडे तोपर्यंत सायली अर्जुनला सांगतीये, अर्जुन सर मला तर खरंच काही कळतच नाहीये की हे कसं काय असं वागू शकतात. म्हणजे एकतर चोरी केली केली, पण चोरी करून आत्ता ते काय करायला निघालेले आहेत, तर त्यांनी आता पूर्णाजीच्या औषध टाकलं गुंगीचं, पूर्णाजीच्या जीवाशी खेळण्याचं काम केलं. नाही नाही, मला हे अजिबात काहीच पटलेलं नाहीये असं म्हणत सायली आता खूपच चिडलेली आहे. आणि सायली आता अर्जुनला एक प्रश्न विचारते. ती सांगते, ठीक आहे, तुम्ही त्यांच्यापर्यंत माझे आता आई वडील म्हणून पोहोचलात, ते पोहोचलात कशामुळे, तर ते एका फोटोमुळे, बरोबर ना? मला कळतच नाहीये काय आहे ते, पण ही लोक जे काही वागत होते ना त्यामुळे माझं डोकंच फिरलंय. म्हणजे काय आहे, तर आधी आपल्याकडून पैसे लुबाडले, फ्रॅक्चरचं नाटक केलं, नंतर त्यांच्या त्या मुली आल्या, त्या मुली आल्या आणि त्या मुलींनी तुम्हाला लुबाडलं. मी तुमचा अपमान सहन करू शकत नाहीये, मला खरंच खूप त्रास होतो. यावरती अर्जुन म्हणतो, तुला अनेक गोष्टी मी सांगितल्या नाहीत. त्या दिवशी 2 दिवस ते सदाशिव गायब होते ना, त्यावेळेला त्यांना तू विचारलं होतंस की ते कुठे होते, काय होते, तेव्हा त्यांनी सांगितलं की ते आता त्यांच्या मुलीच्या इकडे गेले होते, पण ते त्यांच्या मुलीच्या इथे बिलकुल गेले नव्हते. अगं ते पोलीस स्टेशनला होते, पोलीस स्टेशनला पॉकेट माराच्या आरोपाखाली. आता मात्र सायलीला हादरण्याची वेळ येते आणि ती म्हणते, काय इतक्या खालच्या पातळीला उतरला हा माणूस? नाही नाही, यांचं सगळं ना आपण हकलून तर दिलंय, पण ना सत्य जाणून घेणं अजूनही बाकी आहे. अर्जुन म्हणतो, अजून सत्य जाणून काय घेणं बाकी आहे? यावरती सायली सांगते, नाही आता गप्प बसायचं नाहीये, त्यांनी जे काही केलंय ना त्यानंतर मला सत्य जाणूनच घ्यायला पाहिजे की तो फोटो तिकडे कसा आला किंवा तुम्ही त्या फोटोपर्यंत जाऊन कसे काय पोहोचलात, काहीतरी गडबड तुम्हाला वाटत नाहीये का? यावरती अर्जुन म्हणतो, हो मला वाटतंय की काहीतरी गडबड आहे खरी, पण काय गडबड आहे ना हे शोधून काढलं पाहिजे. यावरती तो सांगतो, त्या फोटोमध्ये तुझा फोटो असणं हा निव्वळ योगायोग आहे का, की डॉट्स जोडण्यासाठी कुणीतरी मला फोर्सफुली हे सगळं करायला लावलंय? नाही नाही, मला आता सगळ्याच गोष्टी समजून घ्यायला पाहिजेत, नक्की काय झालंय, नक्की कसं घडलंय हे समजूनच घ्यायला पाहिजे. आणि अर्जुन विचार करतो की मी ज्या पद्धतीने तिथपर्यंत पोहोचलो ते डॉट कसे होते, काय होते, कुणी मला तिथे पोहोचवलंय का, काय नक्की घडलंय? त्यावरती सायली म्हणते, बस झालं आता, ह्या लोखंडे फॅमिलीचं खरं तर थोबाड बघायची माझी इच्छा नाहीये, पण मला कळलंच पाहिजे की हा फोटो तिकडे कसा काय आला. असं म्हणत सायलीच्या डोक्यामध्ये विचारचक्र चालू असतं, तेच विचारचक्र चालू असतं अर्जुनच्या डोक्यात. आणि स्वतःला तो गिल्टी समजत असतो की आपणच सायलीला या सिच्युएशनमध्ये आणून ठेवले.
इकडे तोपर्यंत प्रतिमा आता लिस्ट बनवत आहे आणि ती रविराजांना सांगते, काय पेपर वाचत बसलायत, चला मला जे हवंय ते सामान आणून द्या, मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सामान सांगायचंय. त्यावरती रविराज म्हणतात, बोल ना काय हवंय तुला. मग प्रतिमा ते कोडं बंद करायला सांगते आणि आता बायकोच्या अधिकाराने त्यांना आता सामान आणायला सांगते. आणि रविराजांना प्रेक्षकांना ते इतकं भावतं की रविराज सांगायला लागतात, खरं सांगू का प्रतिमा, तू बायकोच्या अधिकाराने जे काही बोलतीयस ना ते खरंच मला खूपच आवडलेलं आहे, तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे असं ते म्हणायला लागतात. आणि त्यावरती तो सांगतो की रविराज सांगायला लागतात की इतके वर्ष याच आता अधिकाराची मी वाट पाहतो आहे. यावरती प्रतिमा गोड हसते आणि गोड हसून ती सांगायला लागते, खरं सांगायचं तर आता मला वाण सामानाची तुम्हाला यादी द्यायची आहे, पण मला एक गोष्ट सांगाल का तुम्ही, आपला तो जुना हे आहे बघा, म्हणजे आपण जुन्या अगरबत्ती आणायचो तो आहे का तिकडे अजून तसाच? यावरती रविराज म्हणतात, हो तर तो तिथेच आहे, तुला काही अगरबत्ती घ्यायची असेल तर आपण जाऊया. यावरती ती सांगते, ठीक आहे आपण आता अगरबत्ती घेण्यासाठी नक्कीच जाऊया. दोघं जण आता इकडे एकमेकांशी बोलत असतात, जुन्या आठवणी जाग्या करत असतात आणि जुन्या आठवणी जाग्या करत असताना अनेक गोष्टींचे उलगडे सुद्धा होत असतात. इकडे तोपर्यंत प्रिया आपल्या रूममध्ये आहे आणि काय करू काय करू तिला काहीच कळत नाहीये. म्हणजे दोन्हीकडून तोटा हा आपलाच आहे. उद्या जर का त्यांना आता समजलं की ते माझे आई बाबा आहेत तर काय होईल? सायलीचे होते तोपर्यंत हा धोका तरी नव्हता. नाही नाही काहीतरी गडबड आहे, मी काय करू? इकडे तोपर्यंत अर्जुन आता विचार करतोय भावनेच्या भरामध्ये, मी लोखंडे फॅमिलीकडे पोहोचलो खरा आणि तिथला फोटो पाहिला आणि फोटो पाहून मी सायलीला आता तिकडे तिचे आई वडील आहेत असं सांगितलं, पण माझा हा निर्णय किती जणांच्या जीवावरती बेतू शकला असता किंवा किती चुकीचा ठरू शकला असता हे मला आत्ता कळतंय. तोपर्यंत मग आता लगेचच इकडे अर्जुन विचार करायला लागतो की नाही नाही मला ना हे सायलीला खरं हे मिळवून द्यायलाच पाहिजे. तो फोटो तिकडे कसा आला, कुणी हे डॉट सोडण्यासाठी काय केलं होतं हे मला आता समजलंच पाहिजे. असं म्हणत असताना सायली तिकडे येते आणि त्यानंतर मग आता अर्जुन म्हणतो, बायको काय चाललंय तुझं? यावरती सायली म्हणते, तुमचं काय चाललंय, किती विचार करत बसलेला आहात? यावरती मग आता लगेचच अर्जुन म्हणायला लागतो, नाही मी तोच विचार करतोय त्या फोटोचा. यावरती सायली म्हणते, हो पण आता झोपायचं काय घ्याल? यावरती अर्जुन म्हणतो, मला कधी कधी कळतच नाहीये की आपण दोघं जण भांडलोय की काय झालेलं आहे, मला खरंच कळत नाहीये की आपण दोघांच्यात भांडण चालू आहे. सायली म्हणते नाही. अर्जुन म्हणतो, तू खरंच मला माफ कर, म्हणजे ज्या वेळेला तुला माझ्या सपोर्टची गरज होती त्यावेळेला मी तुझ्यावरती विश्वास नाही ठेवला. यावरती सायली म्हणते, तुम्ही माझ्यावरती जरी विश्वास ठेवला नसलात तरीसुद्धा तुम्ही मला सपोर्ट दिलत ना, तेच माझ्यासाठी खूप आता मोठं आहे. म्हणजे तुम्ही मला जो काही सपोर्ट दिलात त्या सपोर्टमुळे आता मला खरं तर ह्या सगळ्यामध्ये यांना शोधायला बरं पडलं, असं म्हणत ती आता अर्जुनचं कौतुक करते आहे. आणि त्यानंतर अर्जुन आता खूपच खुश झालाय आणि त्यानंतर तो म्हणतोय, खरंच बायको इतकी स्वीट बायको असेल ना तर आता मला कुणाची गरज नाहीये, असं म्हणत तो आता खूप खुश झालेला आहे. आणि त्यानंतर मग आता तो सायलीला मिठी मारतोय. सायली म्हणते, हो पण आपलं काम अजूनही बाकी आहे, सदाशिव मैनावतीला भेटून आता आपल्याला लवकरात लवकर हे शोधायला पाहिजे, पण त्यासाठी तुम्ही हे जे केलं ना त्यासाठी तुम्हाला आता इकडे एक शिक्षा. आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो, सांग काय शिक्षा आहे? आणि त्यावरती ती सांगते की आज मला तुमच्या मांडीवरती डोकं ठेवून झोपायचं आहे. अर्जुन लगेचच ती इच्छा पूर्ण करतो, सायलीला मांडीवर डोकं ठेवायला लावतो, तिला गोडपैकी थोपटतोय आणि त्यानंतर तो आता दुसऱ्या दिवशी सदाशिव मैनावतीला भेटायला जाण्याचा विचार करतोय. इकडे तोपर्यंत सकाळी सकाळी अर्जुन उठलाय, सायली आली आणि काय चाललंय काय तुमचं, आटपा लवकर. यावरती अर्जुन म्हणतो, काही नाही, मी विचार करत बसलोय. यावरती सायली म्हणते, बघा विचार करायला आपल्याला आता अख्खा दिवस पडलेला आहे, पण आत्ता आंघोळ करून आपल्याला सदाशिव मैनावती यांना भेटायला जायचं ना, चला चला तुमचं काय चाललंय, लवकर आटपा. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, हो. यावरती सायली सांगते, खरं तर त्यांचं थोबाड बघायची मला इच्छाच नाहीये, त्यांनी फक्त घरामध्ये चोरी नाही केलेली आहे, तर आता त्यांनी आपल्याला पूर्णाजींना मारण्याचा प्रयत्न केलाय, काहीही जीवाला त्यांच्या धोका होऊ शकला असता, पण हे सगळं सगळं आता थांबवलंच पाहिजे, त्यांनी काय नक्की हे केलंय हे मला कळलंच पाहिजे, असं म्हणत सायली आता लगेचच सदाशिव मैनावतीकडे जायला निघालेली आहे. तर अर्जुन सांगतो की माझी एक महत्त्वाची मीटिंग आहे, ती मीटिंग मी पूर्ण करेन आणि ती मीटिंग पूर्ण झाली की मी तुला जॉईन करेन, चालेल? यावरती सायली म्हणते, हो काही हरकत नाही आहे, तुम्ही आधी तुमची मीटिंग जॉईन करा आणि त्यानंतर मग आता तुम्ही मला भेटा, मला खरं तर या सगळ्यामध्ये सत्य शोधल्याशिवाय चैन काही पडणार नाहीये, असं आता ती म्हणायला लागते. बरं हे सगळं होत असताना तोपर्यंत मग आता लगेचच दोघं जण सदाशिव आणि मैनावती यांना गाठण्यासाठी प्रेक्षकांनो निघालेले आहेत. ज्या वेळेला त्या दोघांना गाठले त्यावेळेला मग आता हे दोघं जण लगेचच सांगतायत, माफ करा जावई बापू, माझ्याकडून आमच्याकडून खूप मोठी चूक झाली, पुन्हा अशी चूक होणार नाहीये. यावरती सायली म्हणते, खरं तर आम्ही तुम्हाला भेटायला वेगळ्याच कारणासाठी आलेलो आहोत, असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, तुम्ही फक्त चोरी नाही केलीत तर तुम्ही पूर्णाजींच्या जीवाशी खेळलात, त्यांना आता तुम्ही गुंगीचं औषध दिलं, हे गुंगीचं औषध त्यांच्यासाठी किती घातक ठरू शकलं असतं कळतंय तुम्हाला, असं म्हणत ती त्या दोघांना झापते. आणि त्यानंतर मग आता अर्जुन विषय काढणार तो फोटोबद्दलचा. आता तो फोटो कसा काय होता, इकडे कोणी आणला किंवा या फोटोबद्दलचं अनेक सत्य आपल्याला असं मात्र येणाऱ्या भागामध्ये कळणार की तो बदलणारा फोटो महिपत आणि नागराज आहे आणि ती प्रिया नसून ती बबली आहे. तोपर्यंत इकडे आता अस्मिताने रंगेहात सचिनला पकडले, ते म्हणजे साक्षीसोबत ती पाठलाग करते आहे, पण तोपर्यंत सचिन आता तिकडून पळून गेलेला आहे.